नमस्कार मित्रांनो, साखर कारखाने शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे देताना ऊसाच्या FRPचे दोन टप्पे करत होते. त्यासाठी राज्य सरकारने निर्णय केला होता की ऊसाचे पैसे देण्याबाबत त्या पैशाचे वाटप हे दोन टप्प्यात व्हावे. या राज्य शासनाच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी स्थगिती दिली आहे आणि ऊसाच्या FRPचे पैसे एकाच टप्प्यात द्यावेत असा आदेश दिल्यामुळे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यापुढे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना साखर कारखान्याकडून एक रकमी FRP मिळणार आहे. सध्या FRP देताना कारखाने दोन टप्पे किंवा काही कारखाने तीन टप्पे करत असतात. पहिल्या टप्प्यात जास्ती रक्कम देऊन 100 ते 500 रुपये मागे ठेवले जात होते. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास होत होता. काही कारखाने तर उर्वरित दुसरा हप्ता दसरा किंवा दिवाळीला देऊन जवळजवळ ते पैसे वर्षभर वापरत होते. पण आता त्यांना हक्काचे पैसे वेळीच पूर्ण एक रकमी मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर दिनांक 17 मार्च सोमवारी न्यायालयाने निकाल देऊन हा आदेश काढला आहे. राज्य सरकारने 21 फेब्रुवारी 2022ला FRP बाबत एक आदेश काढला होता. या आदेशामुळे FRPची रक्कम ही दोन टप्प्यात देण्यात येत होती. राज्याकडून देशाच्या ऊस नियंत्रण कायद्याचे उल्लंघन करण्यात आले होते. केंद्राच्या ऊस नियंत्रण कायद्यानुसार चालू हंगामातील उतार्यानुसार FRP एकरकमी ही शेतकऱ्यांना 14 दिवसात द्यावी लागते. परंतु राज्य सरकारच्या आदेशामुळे राज्यातील शेतकऱ्यांना गेल्या 3 वर्षापासून FRP ही दोन टप्प्यात दिली जाते. 10.25% उतार्यानुसार पहिला हप्ता आणि हंगाम संपल्यावर चालू उतार्यानुसार FRP निश्चित करून उर्वरित हप्ता असे दोन हप्ते देण्याचे आदेश राज्य सरकारचे होते. याविरोधात राजू शेट्टी यांनी आंदोलने केली होती आणि अनेकदा मागणी करूनही सरकारकडून FRPचे तुकडे करण्याचा आदेश मागे घेण्यात आला नव्हता. यामुळे राजू शेट्टी यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सोमवारच्या सुनावणीमध्ये न्यायालयाने ही याचिका मान्य करून सरकारच्या FRPचे तुकडे करण्याचे आदेश रद्द करत शेतकऱ्यांना एकरकमी FRP द्यावी असा आदेश दिल्यामुळे शेतकऱ्यांना आता एकरकमी पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्याचे पैसे कारखानदार वर्षभर वापरत होते, त्याला आता व्यसन लागणार आहे. शेतकऱ्याकडून या निर्णयाचे आनंदाने स्वागत झाले आहे. आता केंद्र शासनाच्या FRPच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना FRP द्यावी लागणार असल्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी हा निश्चिंत झाला आहे. धन्यवाद.